तर मी आले होते ना दुकानाकडे आलते, ते पोरगी आली नव्हती म्हणून मला बाबाचा फोन आला. ते असं मला ना सारखं सारखं यावं जावं लागतंय, त्याच्यामुळं मला पोरं आता माझ्या काळे मावशी तुम्ही ना गाडी शिकून घ्या स्कूटी, तुम्हाला गरज आहे. पण मग आता काय काय शिकणार आहे सांगा बरं तुम्ही. गाडी शिकू काय, व्हिडिओ एडिट करायची शिकू का टाकायची शिकू, दुकान सांभाळू. तर चला ठीक आहे, आता आपल्याला स्वयंपाक पण करायचा. घाई घाई आले होते मी, मा नाशिक पण जायचे माल घ्यायला. राम राम. शोभा काळे ब्लॉग रेसिपीमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते मैत्रिणींनो. कशा आहेत तुम्ही? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे, मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. तर चला ठीक आहे, आपल्याला आता स्वयंपाक करायचं आहे. मला ना दोन तीन बाया दुकानावर येऊन म्हणे म्हणायच्या म्हणजे बिचाऱ्या अशा की बाबा तुम्ही रेसिपी टाकत जा, पहिले तुम्ही रेसिपी टाकायच्या ना तर छान होतं, आता टाकत नाही एवढ्यात. तर मैत्रिणींना खरं सांगू का, रेसिपी टाकायला ना खूप वेळ लागतो आणि आमचा रेसिपीचा ताळमेळ बसत नाही. कारण मला ना उठलं का कधी बी दुकानावर जावं लागतं, कधी बी दुकानावर निघावं लागतं आणि मग कसं कधी कधी चालू चालू करून आम्ही काही पण खातो आणि रेसिपीला कसं वेळ द्यावा लागतं, दोन माणसं लागत येतं. तर रेसिपी तसं मी टाकते आता अधूनमधून. मला मैत्रिणींना दुकान पण सांभाळावं लागतं आणि यूट्यूबवर नुसती रेसिपी टाकायचं म्हटलं का तर मग काही नाही, नुसती रेसिपी टाकायची, एडिट करायची आणि यूट्यूबला टाकायची व्हिडिओ आणि बाकी दुसऱ्या दिवशी तेच. पण मग मला यूट्यूबला रेसिपी करायची, दुकानाची बघायची कामं. ह्या बघा आज मला नाशिकला माल घ्यायला जायचं आहे, तर आता कधी काय होईन, तर चला ठीक आहे बघू, जर वेळ भेटला तर अधूनमधून रेसिपी पण टाकत जाईन मैत्रिणींनो. तर आता स्वयंपाक करू. तर मैत्रिणींनो पत्तागोबी करून घेते, कारण खूप वेळ झाला मला सकाळी. तुम्ही बघितलं ना, मी दुकानावर गेली ती पोरगी आली नाही म्हणून का उशीर झाला तिला यायला. मग दुकानातून आले, परत कामं आवरले आणि आता काय करणार आहे, पोराला पडलंय फिरायचं. तेरा दिवस कोणी फिरायला जातं का सांगा बरं तुम्ही मला. आणि माझ्या मागं एवढे काम आहे बघा ना तुम्ही. आता रेसिपी मी कधी टाकत जाऊ, हा नुसती रेसिपी जर टाकायची असती मला, जर दुकानाचं काम नसतं बघायला तर मग मी रेसिपी खूप छान छान मी इतक्या मस्त मस्त रेसिपी टाकल्या असत्या मैत्रिणींनो. मला ना स्वयंपाकाचा अजिबात कंटाळा येत नाही, असं वाटतं काहीतरी करून छान दाखवा लोकांना, मैत्रिणींना, त्यांच्यापर्यंत आपल्या पर्य आपल्याला जे काही येतं त्यांच्यापर्यंत पोहोचवा. पण रेसिपी टाकायला वेळच भेटत नाही मैत्रिणींना, काय करू आता. येडीवाकडी कोबीची भाजी करू, पत्ता गोबी, दोन चार पोळ्या करू आणि माल घ्यायला जायचे, माल संपलेला दुकानातला. आता एवढे कामं करते बघा मी. त्याच्यानंतर बँकेत पण जायचे अजून. आणि मग आता मग दुकानावर आल्या पोरं मला म्हणते तर मावशी तुम्ही ना गा मग स्कूटी शिकून घ्या. आता काय काय शिकू मला सांगा बरं तुम्ही. स्कूटी शिकू का व्हिडिओ एडिट करायची शिकू का यूट्यूबला टाकायचे शिकू का दुकान बघू का स्वयंपाक बघू मी तर सगळ्या गोष्टी शिकायच्या प्रयत्नच करते, पण तेवढा मग माझ्याकडे टाईम पण नाही ना मैत्रिणींनो. आता माल घ्यायला जायचं नाशिकला, नाशिकवरून कधी येतात? आता एखाद्या पोराला मला फोन लावावा लागेल, कोणाला घेऊन जायचं, मोठी गाडी घेऊन जायचं, कोणाला घेऊन जायचं सांगा बरं माल आणायला. मग मी काय म्हणते, पोराला कळायला पाहिजे ना की आपण कुठं तेरा दिवस फिरायला जातात का. तेरा दिवस फिरायला गेला आहे त्याला ना तो म्हणे आताच फिरायचे दिवस आहे, नंतर कधी फिरायचे. आता तुम्ही सांगा मला, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता आपण ना कोबीची भाजी करून घेऊ. चला सुरू करू आपण. कोबी जिरे टाकून घेते सगळ्यात पहिले, कोथिंबीर वगैरे आहे का बघते. आता आपण याच्यात टाकू मिरच्या हिरव्या तेलामध्ये, तेलामध्ये टाकायचे, खूप भाजी चवदार लागते हिरव्या मिरच्या वगैरे किंवा मिरची पावडर वगैरे. आता आपण काय करणार, हे बघा, आता आपण त्याच्यात टाकणार थोडीशी हळद, थोडीसा मॅगी मसाला आणि आपण टाकणार थोडीशी लाल मिरची पावडर आणि आपण टाकणार आता कोबी. आता याच्यात थोडंसं खालीवर करून घेऊ आणि दुसऱ्या कढईत ओतून घेऊ. हिरवी कोबी आहे ना, तर याच्यात ना जास्त काळपट पडन. तर आता याच्यात नंतर आपण आता वरून कोथिंबीर, टमाटर आणि मीठ टाकून घेऊ. तर टमाटर आणि कोथिंबीर होती जराशी, आता ती टाकून घेऊ. मी तेलातच टाकीत राहते मैत्रिणींनो कोथिंबीर, पण थोडीशी म्हटलं आहे का नाही, सापडती नाही सापडती, तर सापडली जराशी. तर अशी मग आता छान मस्त कोबीची भाजी करून घेऊ आपण. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, टमाटर पण टाकते का आपण मीठ टाकलं, आता झाल्यावरच बघू. तर बघा आता याला पाणी वगैरे नाही टाकायचं, याला ना थोडंसं असं झाकून बारीक मस्त गॅसवर ठेवायची. खूप छान झाली आपली कोबी. आता याला आपण झाकून ठेवून बारीक गॅस करू, इकडच्या गॅसवर ठेवू, इकडे पोळ्याचं पीठ मळू आणि पोळ्या करून घेऊ. तर चला ठीक आहे मैत्रिणी. दुसरं जायचं मैत्रिणींनो, या जेवायला. आता वाजले पावणे दोन. मी दुकानातच होते, वैशू आली तिचे ब्लाऊज घ्यायला, शिवाय टाकलेले ब्लाऊज. तर मग तिला म्हटलं चल जराशी दोन तीन घास खाऊ, माझं जेवण राहिलं होतं. तर बघा बघा वैशूच्या सासूने अजून आज त्या दिवशी बी एवढे मोठे लाडू दिले होते, आज बी एवढे मोठे लाडू दिले, चिवडा पण दिला आहे. आणि मला जायचे नाशिक माल घ्यायला मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आता ती जाईन ब्लाऊज घ्यायला, अजून शिवायचे राहिले वाटतं, अजून एक दोन तास सांगितले वाटतं बाकी. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो.
अरे तो डोसा नाही ना कोणी तुरे तुरे एकच टाकलं नाही एकच पोंगा.
सोमेश्वर मसाला आहे का?
सोमेश्वर मसाला आहे ना.
द्या.
बघ ते बघा दहाला असेल.
भेटला.
ते दहाला वाटतं.
भेटला भेटला.
काय याचं?
हो, काय झालं?
मी गेल्यावर काम नाही होणार म्हणून. काय झालं?
झालं, पैसे मिळाले?
बोलते ना आता चालू आहे ना प्रोसेस चालू आहे ना.
म्हणजे नमता बोललं ना पण तुमच्याशी?
हा.
टोटली नमता बोलतोय ना?
मला बोलायची गरजच नाही पडली तिथं.
त्या त्या बोलून घेतलं होतं
मग
पोलीस स्टेशनला.
मैत्रिणींनो, आम्ही आलो दहा वाजता दुकानातून, कारण पोरगं फिरायला गेल्यामुळं आमच्या दोघांवरच लोड आलेला आहे. आज ती मुलगी पण आली नव्हती दुकानात, हाताखाली होती ती. तिचं ना डोकं न कंबरन ते दुखू लागली, तर मग त्याच्यामुळं मला काही एकटीला येता नाही आलं. मग काही स्वयंपाक केला नाही. अं, पावभाजी आणली, ते खाते. तर तर मी बसले अजून तशीच. आता दहा वाजले, दहा वाजता काय खाणार आहे? आणि आज काय माल घ्यायला जाणं झालं नाही माझं, जायचं होतं. त्याच्यात ते वैशू पण आलेली होती. अं, तर मग टाईम होऊन गेला, दोन वाजले. तर चला ठीक आहे, आता आपण उद्या जाऊ, माल आणायला जायचं आहे. तर सगळ्यांना राम राम, शुभरात्री, सगळ्या खुश राहा, हॅपी राहा. तर चला ठीक आहे, ते जेवण करते. तर पावभाजी आणली होती त्यानं, त्याला म्हटलं होतं तुमच्या एकट्या पुरतीच आणा, तर मला ती एक पाव ठुलाय त्याने. ती म्हणतात खाय, उशीर झाल्या, मी जेवण करत नाही मैत्रिणींनो. दहाच्या नंतर ते मी टाळाटाळीच करते जेवणाची. तर चला ठीक आहे.